अयांश इकडे बघ, हॅलो. आपल्या घरात जाणार ना आपण? अयांश जाणार ना? सगळं सामान पॅक झालं ना? चला, आम्ही ऑलरेडी आमचा टेम्पो गेलेला आहे आणि मी सामानासाठी लेबर म्हणजे जे पॅकर्स अँड मुव्हर्स असतात ना तेच केलं, कारण मला तिकडे जाऊन सकाळ सकाळ शिफ्ट करायचे होते. नॉर्मल लेबर फक्त ठेवले असते तर प्रॉब्लेम झाला असता. आणि माझ्या सबस्क्रायबरनी सांगितलं की होतं, म्हणजे मला वाटतं पर्स असेल, तिने सांगितलं होतं ताई प्लीज धगधग करू नकोस, तू जे असतात ना पॅकर्सवाले त्यांना बोलवून घे आणि थोडंसं हे होईल, पण ठीक आहे. तर आता मी चालली माझ्या दिरांसोबत.
ट्रॉली.
येस.
तिकडे काय? ट्रॉली ट्रॉली इकडे इकडे इकडे. थांब बाळा, थांब. पेन्सिल नाही लावायचं बाळा. चल बाहेर बाहेर निघ. चल. हे बंद कर, बंद कर.
Finnally आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. 8 वर्षाची जी आमची उत्सुकता होती ती पूर्ण झालेली आहे आणि आम्ही आमच्या स्वकष्टाच्या स्वहक्काच्या घरात आलेलो आहोत आणि पूर्णपणे सामान पण शिफ्ट झालेलं आहे, बऱ्यापैकी सामान शिफ्ट झालेलं आहे. शिफ्ट करून येईल तर त्याची आई तिथे आहे, मी आणि माझे दीर इथे आहोत. हा बेटा तिथे. तर हे सगळं मला आता पहिले साफ करायचं आहे. त्यांनी त्यांच्या कंटेनरमध्ये आणून ठेवलं होतं तर ते खाली करून द्यायचं होतं, म्हणून मी पहिलं सामान काढून घेतलं. आणि आता हे मला घासायचं वगैरे. मी काल रात्री येणार होती पण मला पूजेच्या सामानाचं जे फुलं वगैरे होती ती आणायला अजून उशीर झाला होता, म्हणून मी वाशी मार्केटला गेली होती. तर मी आता ठीक आहे हळू, आता मी किती 9 वाजलेत आत्ताचे, तर 9:30 वाजलेत.
त्यांना पेपर म्हणणार.
चलो. ज्या महत्त्वाच्या वस्तू ज्या ज्या ठिकाणी लागणार होत्या, जसं की फ्रीज होतं, वॉशिंग मशीन होती, तर ते एका साईडला लावून घेते. आणि माझे हेल्पिंग हँड म्हणजे माझे दीर होते, ते एका साईडला आयांशला पण बघतायत आणि मला देखील थोडी मदत करतायत. तर ते म्हणाले होते की वहिनी तुम्ही फ्रीजचं वगैरे सामान फक्त शिफ्ट करा आणि मशीन लावू नका, कारण की ते आपण मूव्ह करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये गॅस वगैरे हलली जाते, तर ते थोडंसं डिस्टर्बन्स होऊ शकतं, म्हणून 1-1.5 तास तुम्ही ऑन करू नका, फक्त त्यातलं सामान वगैरे आहे ते शिफ्ट करून ठेवलात ना तर तेवढं बऱ्यापैकी सामान आपलं निघून जाईल. थोडं मला साफसफाई करायची होती, पण सामान पण त्यांचे ना मोठमोठे कंटेनर होते, जसं की मोठमोठे बास्केट्स असतात ना, त्या बास्केटमध्ये ना त्या लोकांनी कटलरी वगैरे ठेवल्या होत्या, म्हणजे बरण्या वगैरे ठेवल्या होत्या, तर त्या त्यांनी तशाच ओतून म्हणजे असं हॉलमध्ये ठेवल्या होत्या, तर ते मधी मधी येत होतं. दीपक अयांश त्यांना खोलून पूर्ण वाट लावू शकतो, म्हणून मग ते म्हणाले की जसं जसं जे वस्तू आहेत ना तर त्या तिथे लावून ठेवा, फ्री आपल्या किचनमध्ये पण त्या वस्तू बरण्या वगैरे आहेत, ताटं वगैरे आहेत ते लावून ठेवा म्हणजे बरं पडेल, नाही तर अयांश सगळं बाहेर काढत बसेल आणि पूर्णपणे अख्खा पसारा होऊन जाईल. बाकी जी बोचकी मोठमोठे जे गोण्या वगैरे होत्या म्हणजे ज्या पॅक केलेल्या होत्या त्या राहू दे तशाच. त्यानंतर आपण जेव्हा बेड वगैरे शिफ्ट करू, कबड्स वगैरे येईल तेव्हा आपण त्यामध्ये शिफ्ट करू. आता बऱ्यापैकी जेवढं जेवढं वरचं वरचं सामान दिसतंय ते त्या ठिकाणी लावून ठेवा. सो दीपक आणि दीपकची आई येते आता मागून, कारण कारण आमचं जे एजंट होता त्याला सगळं डिपॉझिट वगैरे आमच्याकडे म्हणजे त्याच्याकडनं रिटर्न घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मग मी आणि आमचे भाई आले होते, ते क्लीन करते. क्लीन करण्यासाठी जे साबण डिटर्जंटनी जो कात्या असतो, स्क्रॉच ब्राईट का असतो ना, तर तो नाही आहे, तो भेटतच नाही कुठे आहे. तर आता मी घेऊन येते. आणि किचनचं झालं म्हणजे घासून वगैरे झालं की सामान लावायला बरं पडेल. तर पहिलं बाथरूम वगैरे आणि किचन ह्या दोन गोष्टी मेजर आहेत. बाकी हॉल आणि हे पुसून घेता येईल नंतर. तर दीपक आणि आई त्याची मागून येईल. दीपक नाईट शिफ्ट करून आलेला आहे, त्यामुळे तो आता <laughs> येऊन बऱ्यापैकी सकाळीच आता आवरलं म्हणून झालं, म्हणून ठीक झालं. आता सगळ्यांची मदत मिळेल मला आवरायला. तर चलो, बाथरूम वगैरे घासून घेतलं, किचनचा कट्टा वगैरे घासून घेतलेला आहे. थोडंफार ओल्या डस्ट म्हणजे कपड्याने डस्टिंग करून घेतलेली आहे. आणि दीपक तेवढाच आला आणि त्याची आईसुद्धा आल्या होत्या. तर सामान मी जे जे बाहेर दिसत होतं म्हणजे आता फिक्स झालं आहे, पुसून वगैरे सगळं घेतलं होतं. त्यामुळे जे जे बाहेर सामान होतं एक एक तर मला खाली करणं गरजेचं आहे, तसंच्या तसं ठेवून चालणार नव्हतं. बाथरूम क्लिअर केलं होतं, किचनसुद्धा मी घासून धुवून घेतलं होतं, पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. फक्त शेगडीचाच भाग बाकी होता, भाग बाकी होता. आणि आपल्या ट्रॉली वगैरे आहे तिथून पण मी झाडू वगैरे मारून आणि पुसून देखील घेतलं होतं. त्याच्यामुळे भांडी वगैरे जी काही आहेत तेवढी मी आज शिफ्ट करून घेते. एका साईडला तुम्ही बघताय खूप मोठ्या गोण्या, खूप मोठे मोठे बास्केट्स वगैरे आहेत, त्यामध्ये खूप सारं सामान म्हणजेच बेडचं सामान आहे. कधी गरज पडत नाही त्या सामानाची, पण असं वाटतं की अरे आपल्याकडे आपण ही वस्तू घेतलेली आहे, एकदा गरज पडलेली आहे जेव्हा तेव्हा, आणि त्याच्यानंतर पडेल की नाही ह्याचा प्रश्न पडतो आणि ती गोष्ट वस्तू आपण ठेवून देतो स्टोरेजमध्ये. तर तेच विचार करत होते, कन्फ्युजन होतं, ठेवू की नको, ठेवू की नको. जसं जसं माझ्याकडे आता इथे 24 तास पाणी आहे आणि ह्याच्या अगोदर माझ्याकडे पाणी स्टोअर करण्यासाठी मला ड्रम, बादली किंवा ते मोठे मोठे टप लागायचे. तर आता प्रश्न पडतो की एवढे 3-3 4-4 टप आहेत, काय करू, काढून टाकू, भंगारवाल्याला देऊन टाकू की स्टोरेज म्हणजे माझं हे आहे, बेड आहे त्यामध्ये ठेवून देऊ. तोच मला प्रश्न पडला होता, कारण यूज होईल की नाही माहिती नाही. आता 24 तास पाणी आहे, पुढे जाऊन कधी काही प्रॉब्लेम आला तर एखादं टप असणं गरजेचं आहे. तर त्याच मला आई म्हणतात की काही फेकून देऊ नकोस, जी गोष्ट गरजेची आहे ती ठेवून दे, आज ना उद्या ती उपयोगी पडेलच. आत्ता सध्या वाटतंय तुला की नाही पडणार म्हणून, तर ती ठेवून दे बेडमध्ये. बेडमध्ये जसं जसं तुला जागा करून ठेवता येईल तेवढं ठेवून दे, उगाचच फेकू नकोस. घेताना आपण घेतलेला तेव्हा आपल्याला गरज होती, पण आता नाही, पण सध्या इन केस पुढे जर आली तर आपल्याला ती यूज करता येईल, म्हणून त्या थोडंसं मला गाईड करतात, कारण त्यांना चांगला अनुभव आहे त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे त्या मला सांगतात की नको, हे नको ठेवूस, हे ठेव. आणि काही गोष्टी आहेत त्या आपण गावी घेऊन जाऊया, कारण जसं आता इथे मी ट्रॉली वगैरे लावलेली आहे, तर माझ्या स्टँड वगैरे तुम्हाला माहिती आहे, बरणाचे स्टँड होते, प्लेटी वगैरे त्याचे स्टँड होते, ते सगळं मी गॅलरीमध्ये टाकून ठेवलेलं आहे. म्हणजेच गावी आमचं घर मोठं आहे, तिथे मांडणी नाही आहे, मांडणी तिथे मातीची मांडणी आहे. तर तेव्हा त्या म्हणाल्यात की स्टीलची वगैरे आहे, गॅलरीमध्ये ठेवून दे, आपण 2 महिन्यांनी गावी जाऊ तर एका ह्याच्यामध्ये आपण बांधून वगैरे नेऊ शकतो, तिथे उपयोगीला येतील. कारण इथे जर आपण काढलं फेकण्यातमध्ये काय तर त्याचं काही म्हणजे वर्थ नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला गावी उपयोगीला पडेल म्हणून काय काय गोष्टी होत्या त्या मी गोण्यामध्ये ठेवते. जसं की भांड्यांमध्ये पण काही वस्तू होत्या, आम्हा दोघांना किती लागते, आमच्याकडे पाहुणी पण आली तेवढं नेमकं आमच्या पाहुण्यांपुरतं एवढं सामान आहे माझ्याकडे. आणि तेही सामान मी ट्रॉलीमध्ये मध्ये वगैरे ठेवणार नाही आहे, तेही बेडमध्येच जाईल, कारण ट्रॉलीना पण मी जास्त वजन द्यायचं नाही आहे मला, कारण 2 दिवसापूर्वीच जास्त फिक्स झालेले आहेत. आणि मला वाटतं की जेवढं आपण कमी सामान ठेवू तेवढंच आपल्याला मेंटेन करायला देखील होईल आणि त्याच्यावरती जास्त भार होणार नाही. मग त्याच मला ते सांगते जास्त सामान ठेवू नकोस. आणि ट्रॉलीमध्ये खूप सारं माझं सामान मावलं गेलं. जेवढं मी माझ्या जुन्या किचनमध्ये तुम्हाला सामान बाहेर दिसायचं ते पूर्ण सामान माझ्या ट्रॉलीमध्ये मावलेलं आहे. मग खाण्याचं असू दे, बरण्या असू दे किंवा टोपं असू दे किंवा सगळी ताटं कटलरीचे सामान असू दे, सगळं सामान माझ्या त्या किचनच्या ट्रॉलीमध्ये मावलेलं आहे. तर ते बऱ्यापैकी सगळं आवरलं म्हणून मी आता किचन कट्टा घासून घेते. त्यासुद्धा देखील ग्रिल्स वगैरे घासून घेत आहेत, कारण की उद्या पूजा असल्यामुळे घर जरा स्वच्छ आणि मस्त असं झालं पाहिजे. म्हणून त्या म्हटलं किचनचं काम तू करून घे आणि आत्ता तू इथे मी ग्रिल्सचं काम मी करून घेते. आणि माझा उतार पूर्ण बेकार झाला आहे, 2 दिवसापासून मी तशीच आहे, कारण खरंच वेळ नाही मिळाला या सगळ्या गोष्टी. म्हणजे आता इथे पण आम्ही शिफ्ट झालो होतो, इथे पण हेच थोडंसं होतं. काल पण सकाळी मी ऑफिसला निघून गेली होती आणि उद्या माझी पूजा आहे, तर <laughs> असंच थोडंसं काहीतरी रुटीन म्हणजे थोडंसं हॅक्टिक झालं होतं. तर कुठे काय करू काहीच मला समजेना. आणि दीर होते माझे तर आयांशला बघायला, आणि दीपक पण आला होता, तर त्या दोघांचं बाथरूमचं किंवा बेड वगैरे हे तिकडे कसं लावायचं काय ते त्यांचं तिथे चालू होतं. म्हणून मग मी इथे किचनचं काम करत होती आणि आई आमच्या तिथे ग्रिल्स साफ करून घेत होत्या, कारण मोठमोठ्या ग्रिल्स होत्या आणि त्यावरती खूप सारी धूळ पण प्रचंड बसलेली होती, ओपन पूर्ण खिडक्या असल्यामुळे ना, तर त्या त्या क्लीन करून घेत होत्या. एकत्र सगळी जर काम करत असेल ना तर काम कधी पटापट होऊन जातं कळत नाही. आणि बरं झालं की ते शिफ्टिंगवाले सकाळी 6 वाजता आले होते आणि त्यांनी 9:30 वाजता बरोबर मला इथे आणून सोडलं. 2 तासामध्ये आमचं काम आवरलं होतं. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी वाट बघत होतो आमच्या कबर्ड्सची आणि सोफाची. सो फायनली माझं 4 डोअरचं कबर्ड्स आलेलं आहे आणि हे सगळं आम्ही कस्टमाइज करून घेतलं होतं. जिथे मी लास्ट टाईम फर्निचर बघायला गेली होती तिकडनं आम्ही हे कस्टमाइज करून घेतलं होतं. आणि हे आम्हाला म्हणजे 4 डोअरचं हवं होतं, तसं आम्ही 4 डोअरचं करून घेतलं होतं. आणि हा फायनली आमचा सोफा आलेला आहे. हा पण आम्ही कस्टमाइज करून घेतलेला आहे. एक सोफा आम्ही बघितला होता, त्यानुसार आमचं घरामध्ये जे माप होतं तर ते खूप मोठं होतं. त्याच्यामुळे बोलतात ना, आपण असंच जर बुक केलं आणि आपल्या घरामध्ये तेवढं माप नसेल तर मग तो प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आम्ही त्याचा मेजर घेऊन गेलो होतो आणि त्यानुसारच त्याला बनवायला सांगितला होता. खूप जणींनी मला सांगितलं होतं की ताई चांगलं घे, पण थोडंसं व्यवस्थितच घे. मग आम्हाला म्हणजे आमचं हॉल पण थोडासा म्हणजे एल शेपमध्येच आहे, पण ते कसं खिडक्या आम्हाला थोडा एल शेपचा सोफा पाहिजे होता, कारण आम्ही 5 सीटरचे सोफे थोडेसे आम्हाला यूज टू झाले होते. आता आम्हाला थोडंसं चेंज हवं होतं, म्हणून मग आम्ही त्या मापाचे आम्ही कस्टमाइज करून घेतला. ॲक्च्युली असा सेम सोफा होता, त्याला फक्त थोडंसं आम्ही आमच्या मेजर वाईज करून घेतलं. बाकी हा पूर्ण रेडीमेड सोफा.
सो आता मी आलेली आहे कॅटरेसवाल्यांना सकाळच्या जेवणासाठी, म्हणजे की जे काही 10-12 माणसं असणार आहेत तर त्यांच्यासाठी जेवण काय लागेल. सो बघू, व्हेज बिर्याणी वगैरे ऑर्डर द्यायला चालली आहे. सो इकडचा पहिला दिवस जो आमचा इथे राहणार, म्हणजे आज तर राहणार नाही आहे, दीपकच्या आईकडे राहणार आहो आम्ही, पण सगळं सेट झालं आहे. तुम्हाला दाखवते, कारण आता सगळी माणसं आहेत, सगळीजणं कम्फर्टेबल असतात असं नाही आहे, म्हणून पटापट मी शिफ्ट, कारण माझ्याकडे वेळ नाही आहे. सगळं जर दाखवत बसली तर माझा तो वेळ जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला छान आता जाईल ना तर पूर्ण कसं मी एका दिवसामध्ये कसं शिफ्ट केलं, काय केलं ते तुम्हाला मी सांगेन. आणि सोफा पण आला आहे, फर्निचरसुद्धा आलं आहे, ते सुद्धा दाखवते बस. आणि <laughs> थोडं कबाट आता मी पुसून घेतलं, कारण केमिकल्स वगैरे होतं, न्यू फर्निचर आहे, त्याच्यामुळे पुसून वगैरे घेतलं. आणि लास्ट म्हणजे मला कपडे त्याच्यामध्ये ॲड करायचे. तर पहिलं बिर्याणीवाल्याच्या इथे जाऊया, त्याच्यानंतर थोडंसं चेहऱ्याला काहीतरी करूया आणि त्यानंतर घरी जाऊ. कसलं भारी लोकेशन आहे. चला, बापरे, बाहेर खूप सामान आहे. साडी इस्त्री करून आणली. चला,
सगळं आवरून झालं होतं, बऱ्यापैकी सामान शिफ्ट झालं होतं आणि कबड जसं आलं तसं आम्ही पटापट सामान आतमध्ये आवरायला सुरुवात केली होती. त्याच्यामुळे आमचा सगळा हॉल बघू शकता पूर्ण मोकळा झालेला आहे, अजिबात काही नाही आहे. आणि TV बेसवरती जे सामान होतं ते फक्त पूजेचं होतं. सगळं आता आवरून मला निघायचं होतं आमच्या घरी, म्हणजेच आज आम्ही इथे राहू शकणार नाही, उद्या डायरेक्ट घरभरणी आहे, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट उद्या पूजेपासूनच सुरुवात करायची आहे. म्हणून एकदा म्हटली चला पूजेच्या सामानावरती नजर फिरून घेऊया. बाहेर मी गेली होती थोडं उद्या पूजा वगैरे झाल्याच्यानंतर जी आमच्या घरातली माणसं येणार आहे त्याच्यासाठी थोडंसं दुपारच्या जेवणाचं बघण्यासाठी, आणि थोडं माझंही पर्सनल काम होतं, साडी वगैरे दिली होती ते करायचं होतं. पूर्ण गडबड झाली माझी तयारी, स्वतःची तयारी अशी माझी काही नाही आहे, जशी आहे तशीच मी तुम्हाला उद्या बघायला मिळेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. फक्त आता म्हटली फक्त पूजेच्या ज्या वस्तू आहेत त्या कुठे कमी पडायला नको म्हणून मी ते एकदा नजर फिरून घेते. त्यानंतर आम्ही जाऊ घरी. आई गेल्या होत्या लवकर, भाई म्हणजे दीर होते त्यांना नाईट शिफ्टला जायचं होतं आणि त्याच्यामुळे ते लवकर निघून गेले. आणि आई म्हटलं तुम्ही जेवायला या, मी अगोदर जाऊन तयारी करते, कारण आमच्या दीदी पण तिथे येणार होत्या, ज्या की उद्या पूजेला येणार होत्या, त्यांचा मुलगा देखील होता. मग सगळ्यांचं एकंदरीत जेवण होतं त्याच्यामुळे, आणि आम्ही ते राहणार नव्हतो म्हणून त्या बोलल्या एकत्र म्हणजे जे काही काम वगैरे होतं ते तुम्ही आवरून या, म्हणून मी एकदा चेक करून घेते.
सो फायनली आता आमची तयारी झालेली आहे आणि आता जस्ट माझं पूजेचं वगैरे सामान आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघतोय, कारण आम्ही इथे राहणार नाही आहे. उद्या डायरेक्ट आमची घरभरणीची जी पूजा होईल तेव्हापासून आम्ही कंटिन्यू करणार आहोत. सगळं खरंच झटपट पटपट झालं, तेवढं शेअर करता आलं नाही मला, कारण सगळ्या गोष्टी पटापट लावणं गरजेचं होतं, आजच्या दिवसामध्ये कंप्लीट करणं होतं. आणि उद्या पूजा असल्यामुळे पूजेची तयारी तर वेगळीच होती, म्हणून मी सगळं तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेन. किचनचं कसं अजूनही लावलं नाही आहे, ते फक्त मी आतमध्ये असं घुसवत गेलेली आहे, कबर्ड्समध्ये पण घुसवत गेली. आणि आज आमचं फायनली शिफ्टिंग फायनली शिफ्टिंग झाली, कबर्ड्स आलं आणि सोफा देखील आला. तर तुम्ही पूर्ण शेअर करेन व्हिडिओ, कारण आता खरंच वेळ नाही आहे माझ्याकडे. आता आम्ही चाललो आहोत घरी, डायरेक्ट सकाळी भेटू. म्हटली चला व्हिडिओ इथेच एंड करूया. जेवढं जमलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं ओव्हरऑल. आता माझे रुटीन ब्लॉग्स तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. छान मस्त खूप हॅपी आहे, माझ्या घरी मी आली फायनली आणि सगळ्या गोष्टी खूप सुंदर झाल्या. ह्या कुठलीच मोठी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी. बस स्टेप बाय स्टेप अशा सगळ्या गोष्टी होऊ देत, जे ठरवलेल्या गोष्टी ते होऊ देत, बस एवढंच इच्छा आहे. आणि चल बाबू चला, आता पूजाचे ब्लॉग पण उद्या येईल तुमच्यासोबत. आणि मी आणि आया दीपक निघालो. 2-3 दिवस छान सुट्टी आहे, एक दिवस छान आराम करणार. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.